हॅलो, हाय, नमस्कार. मी भाग्यश्री, तुमचं माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर चला, आज मी काय बनवणार आहे? आज मी बनवणार आहे शेवग्याची भाजी. तर ती कशा प्रकारे बनवते नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर आता तुम्ही तर बघू शकता, मी त्या शेंगा वगैरे कापून त्याच्या शिरा वगैरे काढून उकडायला टाकलेले आहे आणि इथे मला भाजून घ्यायचा आहे मसाला. तर मसाल्यासाठी लागणार आहे हरभऱ्याची डाळ, मिरच्या, खोबरं, लसूण आणि आपले हे जे असतात ना धने ते. तर मी त्या तवा तापायला ठेवलेला आहे आणि बाकीचं जे काही लागतं साहित्य मी ते सर्व एका ताटामध्ये काढून घेतलं. तर तुम्ही बघू शकता, आता इथं मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि माझ्याकडे हात तुटलेला झारा, कारण की काही काही ना कशी वस्तू असो पण ते कामातच येते. तर म्हटलं चला आता येणंच काम हँडल करायचं आहे. तर आता मी सगळ्यात पहिले खोबरं वगैरे भाजून घेत आहे. तुम्ही पण आपल्या सर्वांना हे खोबरं भाजून घ्यायचं आहे. आणि तर इथं आज ना मला जायचं होतं बड्डेला, तर म्हटलं चला पटपट शेवग्या शेंगा पिल्लूला खूप आवडतात. तर म्हटलं चला इथं आम्हाला आज ते बड्डे पार्टीला पण हे करायचं होतं, जायचं होतं. तर म्हटलं चला पटपट स्वयंपाक करते, नंतर तिकडून आल्यावर जेवण करू. मग आता मी इथं बनवते शेवग्याची भाजी. तर ती कशा प्रकारे बनवते नक्की तुम्ही संपूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर इथे मी भाजत आहे धने. मला धनेचं आठवत नव्हतं, नंतर आठवलं. तर मग आता धने बाकी होते भाजायचे. तर इथे ना माझ्याकडून कांदा मिस झाला, मला कांदा भाजून ठेवायचा लक्षातच राहिलं नाही. पण हे मी सगळं झाल्यावरती भाजी तयार झाल्यावर मला आठवलं. तर तुम्ही बघू शकता, मी इथे मिक्सरमध्ये मसाला काढून घेतला आणि आता या मसाल्याला फोडणी देऊन नंतर त्याच्यामध्ये मी शेंगा टाकणार आहे. इथे मी तेल गरम करून जिरं वगैरे टाकून मसाला कसून घेत आहे. तर जे चुकून न झालं ते नंतर मला भाजी वगैरे तयार झाल्यावरती लक्षात आलं की अरे कांदा टाकायचा राहूनच गेला. पण मग आता काय करणार आहे भाजी तयार झाल्यावर. तर तुम्ही ते बघू शकता, मी आता कांदा वगैरे कलसत आहे. तुमच्याकडून पण असं कधी कधी होतं का नक्की मला कमेंट करून सांगा. आणि ते मी उकडलेल्या ज्या काही शेंगा होत्या त्या आता या मसाल्यामध्ये मस्तपैकी परतून घेते आणि भाजी टाकते. मी एकीकडनं पीठ मांडून घेतलं आणि तवा तापलेला होता, तर म्हटलं चला पीठ मांडेपर्यंत भाजी होती. इथं चपात्या वगैरे करून झालेलं आहे आणि तुम्ही त्या किचन बघू शकता.
बघू शकता किचन ओटा.
मी सर्व प्रकारे मस्तपैकी आवरून घेतलं, भांड्यांचं पाणी काढून घेतलं खरकटं.
परत मी त्यात थंडवाले एका परातीमध्ये काढून ठेवले.
म्हटलं तिकडनं आल्यावर जेवण करू म्हटलं आता. तर चला आता आम्हाला जायचं आहे. आणि किचन कसं वाटतं ते नक्की कमेंट करून सांगा. आणि मी सर्व झाकून ठेवलं आणि आता मला जायचं आहे बड्डेला.
चला आता आम्हाला जायचं बड्डेला, आवरते मी.
तर म्हटलं चला मी साधा सिम्पलच करणार आहे लुक. तर आज एक तर पहिलीच तब्येत बरी नव्हती, पण आता त्यांचा काल कॉल आला होता.
तर चला आता आम्हाला जायचं बड्डेला. मस्त सिम्पलच केला आहे मी लुक,
बघू आता ते थोडंफार नाश्ता वगैरे करू आणि मग घरी आलो जेवण करू.
सिम्पलच आहे मी. आणि मिस्टरांचा हा असा लुक पिल्लूला बघितलं तुम्ही.
तर तिथे मिस्टरांनी आवरलेलं आहे आणि माझ्याकडे काही चांगलं घालून जायलाही नाही, पण मग म्हटलं जर हा पण ड्रेस चांगलाच आहे तर मी त्याच्यामुळे याच्यावरच चाललेलं आहे, बघू.
चला आता कुणाल चल बाई बाई काय केलं तू?
तर आता इथे पिल्लूला बोलवत होते मी, तर पिल्लू आला आणि तिथे ना मध्येच बाथरूममध्ये पाणी सांडायला लागला येतो.
चल लवकर.
तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? तर इथं आम्ही निघालो आहे आता बड्डेच्या ठिकाणी जायला. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू बनवून राहा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर मी आता इथे आलेली ऑप्शन करायला. तर तुम्ही बघू शकता, इथे ते दोघंजण बसलेले आहेत. मी त्यांनी फर्स्ट टाईम मला आल्यालाच म्हणत आहे, तुम्हीच हे करा म्हणे, ऑप्शन करा म्हणे. म्हटलं ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही, म्हटलं करते म्हटलं मी. तर मग मी त्यांना ऑप्शन करायला लागली, तर तिथं सांगितलं थोडंसं शूट घे म्हटलं. तर मी त्यांना सर्वांना व्हिडिओ अशी हे करत होते ब्लर, म्हटलं नको परत कोणी म्हणाला की व्हिडिओ डिलीट करा. आणि कसं आहे, आधी परमिशन घेऊन टाकलेलं असलं म्हणजे परत टेन्शन नाही राहत ना की डिलीट करा, हे करा. मग मी विचारूनच टाकणार आहे त्यांना. तर ते माझ्या मागे पण सर्वजण एक एक करत होते. तर इथं ना अचानकच ते त्यांच्या बाळाने दिवा पकडून घेतला, तर ते एकदम चटका लागला जोरात. तर आम्ही सर्व एवढं घाबरलो आणि एकदम छोटीच आहे अजून ती, 6 ते 7च महिन्याची आहे. तर तुम्ही तर बघू शकता. तर इथं आमची मस्त पार्टी करण्याची चालली होती. बाळांचा एवढा किलकिलाट, चार चार पाचच जण होते, पण त्याचे खूप जास्त झाल्यासारखे वाटते. आणि मुलं वगैरे घरात असल्यानंतर भरपूर छान वाटतं. तर इथं आमचं मस्त ऑप्शन वगैरे करणं चालू होतं सर्वांना, ते त्या दोघांना. आणि मस्त आम्ही पार्टी वगैरे एन्जॉय करत होतो. आणि मग मी त्या बाळाला घेऊन पण थोडंफार शूट करत होती, कारण की ती सारखं दिव्याला हात मारत होती ना, आणि ती त्याच्या पप्पाजवळच होती. तर तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की मला कमेंट करून सांगा. आणि हा शूट जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि जे कोणी चॅनलवर नवीन असेल सबस्क्राईब करायला विसरू नका, ठीक आहे. आणि बेल आयकॉन प्रेस करा तुम्हाला, जेणेकरून आमचे व्हिडिओ सर्वात आधी मिळेल. आणि व्हिडिओ नेमके कसे असतात कमेंट करून सांगायला विसरत नका जाऊ. तर त्यांचा हा मोठा मुलगा तोही सारखा मध्ये मध्ये करत होता, पण काय लहान लेकरं म्हटल्यावर थोडं हेच करावं लागतं ना. मग आता शेवटी मुलं ते मुलंच आहे. ओके. तर मी इथं ना स्वयंपाक वगैरे करून आलेली होती. म्हटलं इथं बड्डे वगैरे करू. आणि ज्यांची ॲनिव्हर्सरी होती ना, ते एवढे जबरदस्ती करत होते, एवढं बळच वाढत होते, बापरे. आणि घरचं जेवण तसंच पडलेलं आहे आमचं आज. तर ते सकाळी उद्या सकाळी खावं लागेल. एवढी जबरदस्ती करायची ते खायच्या टायमाला, नाही घ्या, नाही घ्या, नाही घ्या, घ्यावंच लागतं म्हणे. घ्यावं म्हटलं, मला आधीच सांगायचं ना कॉल करून की तुम्ही या डायरेक्ट, घरी काही बनवू नका.
चीन टपाक डम डम.